जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
हातकणंगले तालुक्यात सावर्डे येथे श्री सुदाम शिवाजी इंगवले यांच्यामार्फत इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ तसेच वसंतराव नाईक विभक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ तसेच अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास मंडळ, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम MEGP या महामंडळापैकी तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये बसता त्या कॅटेगरीमध्ये तुमची कामं विना मोबदला करून दिली जातील. यांच्याकडे 50 बँकांशी संबंध असल्याने कुठूनही तुम्हाला 15 लाखांपर्यंत कर्ज मंजूर करून मिळेल. यांच्यामार्फत प्रत्येक वर्षी 200 ते 250 महिलांना संजय निराधार योजनेची कामं विना मोबदला करून दिली जातात. सदर कामे इंगवले लोन कन्सल्टन्सी मार्फत करून दिली जातात. सुदाम शिवाजी इंगवले हे सध्या दूध संस्था सावर्डेचे चेअरमन आहेत. तसेच छत्रपती राजाराम सहकारी पतसंस्थाचे व्हाईस चेअरमन तसेच श्री भैरवनाथ कृषी विद्या मंदिर नाबार्ड पुरस्कृतचे अध्यक्ष पण आहेत. भारतीय जनता पार्टी तालुका हातकणंगलेचे ते सरचिटणीस आहेत. भैरवनाथ सोयाबीन सहकारी खरेदी विक्री संस्था याचे चेअरमन आहेत. My Star Returns and Distributor Private Limited network मार्केटिंगचे ते चेअरमन आहेत. हनुमान पाणीपुरवठा संस्था सावर्डे नरंदेचे ते संचालक आहेत. श्री भैरवनाथ उद्योग समूह सावर्डे या संस्थेचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांनी किसान मोर्चा तालुका अध्यक्ष म्हणून 5 वर्ष काम पाहिलं. तसेच भाजपचे कार्याध्यक्ष म्हणून 3 वर्ष काम पाहिलं. शालेय व्यवस्थापक समिती माजी अध्यक्ष म्हणून काम पाहिलं. विशेष कार्यकारी दंडाधिकारी म्हणून पण त्यांनी काम पाहिलं. ते दत्त विकास सेवा सोसायटीचे माजी अध्यक्ष होते. यामुळे सुदामदादा हे आपल्या हातकणंगले तालुक्यात वडगाव परिसरात व अवतीभोवतीच्या गावात आपल्या हसतमुख व गोड स्वभावामुळे समोरच्याला मदतीचा हात देण्यासाठी ते सदैव तयार असल्याने सर्वांचे प्रिय आहेत. त्यांच्या या कार्याला सत्यमुख परिवारातर्फे त्रिवार त्रिवार दंडवत. सत्यमुख प्रतिनिधी कविराज सुदाम इंगवले, पेठ वडगाव, तालुका हातकणंगले.
पण ते पैसे आले काय ते पहिल्या 3 महिन्यात
अहो, जमा झालेलं दिसतं बघा इथे एप्रिल मे.
जमा झाले?
हो. आणि हॅलो, त्याचं पेमेंट राहिलं आहे बघा, ते 3 महिन्याचं ₹600 तेवढं सेंड करा की.
किती आहे? करायला लावूया.
हां,
करायला लावू. किती किती महिन्याला आहे?
₹600 राहिले आत्ताचं केलेलं, ह्या 15 ह्या 8 दिवसा पाठीमाग केलेलं.
होय होय, ते मागचं दिलंय की, पण याच महिन्यात राहिलं काय?
हां, हो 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 हो, हां,
बरं, देतो की देतो.
चालेल चालेल, करायला लावा तेवढं.
पण पहिल्या 3 महिन्यात आलं काय? जमा झाले?
हो हो हो, झाले जमा.
जमा झाले.
हो, जमा झाले बघा, एप्रिल मे जून. हां, ठीक.
हां.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.